नमस्कार, मी सुदर्शन नारायण काळे, मुक्काम पोस्ट तेलकुडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. Mobile number 9834542463. लोकनेते मारुतराव घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना आणि कृषि विज्ञान केंद्र Dahigaon यांच्या संयुक्त विद्यमाने जो ऊस विकास योजनेचा जो कार्यक्रम राबवला जात आहे 2023-24साठीचा, त्यामध्ये मी भाग घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांच्या मार्गदर्शनानुसार हा ऊस प्लॉट मी करतो आहे. तर यामध्ये मी प्रथम जमिनीची तयारी मशागत करून घेतली आणि 5 फुटावर सरी पाडली. सरी पाडल्यानंतर 2 डोळ्याची टिपरं केली. 2 डोळे टिपरं केल्यानंतर त्यानंतर बेणे प्रक्रिया केली. बेणे प्रक्रियेमध्ये 200 ग्रॅम चुना घेऊन त्यामध्ये टिपरी <clears throat> 10 ते 15 मिनटं बुडवली. नंतर रासायनिक बीज प्रक्रिया केली. रासायनिकमध्ये क्लोरोपायरिफॉस 20 मिली आणि बाविस्टीन 10 ग्रॅम याप्रमाणे त्यामध्येही बेणे पण 10 ते 15 मिनटं बुडवून ठेवली. नंतर जैविक बेणे प्रक्रिया केली. यामध्ये ॲसेटोबॅक्टर आणि PSB प्रत्येकी 100 मिली घेऊन त्यामध्येही बेणे प्रक्रिया केली. जवळपास अर्धा तास त्यामध्ये बेणे बुडवून ठेवले. नंतर 5 फुटाची सरी पाडलेलीच होती. त्यामध्ये 2 डोळ्याच्या टिपरामध्ये साधारण 1 फुटाचं अंतर ठेवून सरीमध्ये एका बगलेला टिपरं दाबून घेतली आणि त्यानंतर पाणी ठिबकने देऊन टाकले. लागवडीवेळीच मी बेसल डोस या ऊसासाठी दिलेला आहे. त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट 4 बॅग, युरियाची 1 बॅग आणि MOP 1 bag. त्याचप्रमाणे सेंद्रिय खतामध्ये एका प्लांटो कंपनीचं दाणेदार 50 किलो एकरी असा वापर केलेला आहे. नंतर साधारण 15 ते 20 दिवसांनी तणनाशकाची मी यामध्ये फवारणी केली. त्यात शेनकॉर 400 ग्रॅम आणि 2,4-D 1 kilo अशी 180 लिटर पाण्यामध्ये 1 एकरसाठी फवारणी केली. नंतर साधारण 30 दिवसाच्या दरम्यान मी या ऊसाला एक डोस दिला. त्यामध्ये 8-21-21 4 गोणी, 1 गोणी युरिया अशा पद्धतीचा मी या ऊसाला पहिला डोस दिला. नंतर दुसरा डोस देते वेळेस मी 60 दिवसाचा ऊसाला 2 गोणी म्हणजे 90 किलो युरिया एवढा स्वतंत्र दिलेला आहे. 60 दिवसाच्या दरम्यान मी ऊसाला युरियाची ज्यावेळेस फवारणी केली, मला ऊसाच्या फुटव्यामध्ये एकसारख्या प्रमाणात वाढ दिसून आली. नंतर 90 दिवस म्हणजे 3 महिन्याचा ऊस झाल्यानंतर मी पुन्हा एकदा 8-21-21 4 गोणी, 1 गोणी युरिया आणि साधारण 50 किलो प्लॅन्टोचा दाणेदार याप्रमाणे या ऊसाला खत दिलेला आहे. मी या KVK आणि लोकनेते मारुतराव घुले पाटील सहकारी साखर कारखाना यांचे व्यवस्थापनामार्फत जे अधिकारी वर्ग आमच्या प्लॉटला वेळोवेळी व्हिजिट देतात, त्यांच्या या मार्गदर्शनावर मी 100% समाधानी आहे. शेतकरी बंधूला एक करू इच्छितो की आपण या मार्गदर्शनाचा, या माहितीचा, या कृषी विज्ञान केंद्राचा माहितीचा फायदा आपण घेऊन आपल्या शेतीत निश्चितच यश संपादन करावं. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, धन्यवाद.